नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हीही तुमच्या बाळाला वरचे जेवण चालू केले आहे, पण तुम्ही तुमच्या मुलांना दुकानातले रेडिमेड सेरेलॅक तर देत नाही ना? तर देत असाल तर आजच थांबा. आपण तरी भरपूर दिवसांचे दुकानातले रेडी टू मिक्स मेथीची भाजी किंवा वरण चपाती किंवा पराठा रोज खाऊ का? मग असेच गहू, तांदूळ, मूग, फळं आणि भाजी असलेले पाकिटात अति प्रोसेस असे सेरेलॅक बाळाला देतात तरी कसे? देत असाल तर नक्कीच थांबा. प्रथम रेडीमेड पॅक सेरेलॅक कसे बनत आहे, त्यात काय मिसळले आहे याची पूर्ण माहिती मीडियामध्ये आहेच. त्यावर आलेले बॅन किंवा आरोप तेही तुम्हाला माहीत आहे. जितके फ्रेश व घरगुती अन्न असेल तितके ते पौष्टिक, रुचकर आणि इम्युनिटी बूस्टर असते. घरगुती cerelac recipe मी तुम्हाला सांगणार आहे, ती बनवायची प्रोसेस पण देणार आहे. हे सेरेलॅक पंधरा दिवस उत्तम टिकते. घरी आपण बऱ्याच प्रकारचे सेरेलॅक वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. एक म्हणजे तांदूळ मूग डाळ सेरेलॅक, ज्वारी तांदूळ मूग डाळ, हिरवे मूग सेरेलॅक, नाचणी सेरेलॅक किंवा एखाद्या फ्रूटचं स्पेशल सेरेलॅक. वरील जे सेरेलॅक आपल्याला बनवायचे आहे ती धान्य आपल्याला छान व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. त्यांना मोडही तुम्ही आणू शकतात व त्यांना नंतर उन्हात वाळत घालायचे आहे. फॅन खाली ठेवले तरी चालेल. नंतर ती धान्य भाजून आपल्याला त्या धान्यांची बारीक पूड करायची आहे आणि नंतर गरम पाण्यात ही बारीक पूड मिक्स केली की झाले घरगुती सेरेलॅक रेडी. हे सेरेलॅक आपल्या मुलांसाठी अधिक पौष्टिक बनवण्यासाठी ड्रायफ्रूट्स टाकताना नेहमी ताजी पूड केलेले ड्रायफ्रूट्स टाकावे आणि भाज्यासुद्धा ताज्या उकळलेल्या किंवा फळंसुद्धा ताजी टाकावीत. ड्रायफ्रूट्सची पूड बनवताना ते ड्रायफ्रूट्स आधी तुपात भाजून त्याला फक्त हे मिश्रण टाकून सेरेलॅक द्यावे. शक्यतो अनेक धान्य एकत्र करून सेरेलॅक बनवू नये. खूप वेळेला ते मुलांना पचनासाठी जड जातात. याचे फायदे अनेक आहेत. यात तुम्ही बरेच प्रकार करून फळं किंवा भाजी टाकून मुलांना देऊ शकता. बाहेर जाताना किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये देखील तुम्हीसुद्धा हे सेरेलॅक आपल्या मुलांना देऊ शकतात. या दुकानातील सेरेलॅकमुळे मुलांना इम्युनिटी वाढण्यासाठी अजिबात मदत होत नाहीत. उलट मुलांना palm oil, sugar, dried vegetable आणि फ्रूट्स जे अतिशय घातक आहे त्याचा त्यांच्यावर परिणाम होतो. आपल्या मनात टी व्ही व मोबाईलवरील ॲडव्हर्टाईजमुळे असे बिंबवले गेले आहे की रेडिमेड सेरेलॅक म्हणजे पौष्टिक असते, पण तसे नसते. सेरेलॅक देताना सहा महिन्याच्या आतील मुलांना देऊ नये. त्यांना फक्त आईचे दूध किंवा फॉर्म्युला मिल्क द्यावे. सेरेलॅक किंवा वरचे जेवण चालू केल्यावर मुलांना खूप काळ ते देऊ नये. फक्त एक ते दोन महिने किंवा फिंगर फूड सुरू करेपर्यंत द्यावे. तुम्हाला ही आजची माहिती आवडल्यास अधिक पालकांना शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.